नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर मृणाल दुसानीस ही सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे. आता मृणाल दुसानीसच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध व सुपरस्टार ठरलेली अभिनेत्री म्हणून मृणाल दुसानीसला ओळखले जाते. करिअरच्या शिखरावर असताना मृणाल लग्नबंधनात अडकली होती. त्यानंतर काही वर्ष मालिका विश्वात काम करून मृणाल दोन हजार वीसमध्ये अमेरिकेत राहायला गेली होती. नंतर मृणाल गेल्या वर्षी आपल्या कुटुंबासह चार वर्षांनी भारतात परतली आहे. नंतर भारतात परतल्यानंतर पुढे काही महिन्यांमध्ये अभिनेत्रीने स्टार प्रवाहच्या lagnanantar Hoilach Prem या मालिकेतून छोट्या पडद्यावर कमबॅक घेतला होता. lagnanantar Hoilach Prem या मालिकेत अभिनेत्री मृणाल दुसानीस नंदिनी ही भूमिका साकारत होती. तिच्या अपेक्षेप्रमाणे मृणालच्या या मालिकेला प्रेक्षक पहिल्या दिवसापासून चांगला प्रतिसाद देत आहेत. याची पोचपावती म्हणून यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसमध्ये मृणालने दोन महत्त्वाचे पुरस्कार जिंकले आहेत. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्री आणि सर्वोत्कृष्ट भावंड या दोन पुरस्कारावर मृणाल दुसानीसने आपले नाव कोरलं आहे. तर याशिवाय यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात मृणालने अभिजित आमकरच्या साथीने होस्ट देखील केला आहे. तर मित्रांनो, मृणाल दुसानीस ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.